विठाला विठाला. हा जो अभंग आहे हा रूपक प्रकारचा आहे. अभंग रूपक कूट रूपाने आहे. कळालं का? सांगते, ध्यान देऊन ऐका. इथे प्रश्न निर्माण होतो, रूपक म्हणजे काय, कूट अभंग म्हणजे काय? सांगते, ध्यान देऊन ऐका बर का. ऐकता ना सगळे? झोपले नाही ना?
नाही नाही.
हा, ऐका ऐका. कूट अभंग म्हणजे व्यवहार बोलायचा व अध्यात्म सांगायचं. कूट अभंग म्हणजे व्यवहार बोलायचा व अध्यात्म सांगायचं. उदाहरणार्थ, काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, दोन साड एक वसे चिना, वसे चिना तिथे आले तीन कुंभार, दोन थोटे एक घडे चिना. म्हणजे एका काट्याच्या आणीवर तीन गाव वसले. आता काट्याच्या आणीवर तीन गाव वसतात का? मावशी वसतात का? तरी वसले. दोन साड एक वसे चिना म्हणजे त्यातले दोन वसाड आणि एक वसलच नाही, म्हणजे तिथं काहीच नाही. वसेची ना तिथे आले तीन कुंभार, दोन थोटे एक घडे चिना. दोन थोटे म्हणजे दोघांना हातच नाही आणि एक घडवतच नाही, म्हणजे तिथंही काहीच नाही. घडेची ना त्याने घडली तीन मडकी, दोन कच्ची एक भाजेची ना. भाजेची ना त्यात रांधले तीन मुगे, दोन हिरवे एक शिजेची ना. शिजेची ना तिथे आले तीन पाहुणे, दोन रुसले एक जेवेची ना. जेवेची ना त्याला दिल्या तीन म्हशी, दोन वांझ एक फळेची ना.
फळे.
फळेची ना तिला झाले तीन टोनगे, दोन मेले एक जगेची ना.
जगेची ना त्याचे आले 3 रुपये, 2 खोटे एक चालेची ना. चालेची ना तिथे आले 3 पारखी, 2 आंधळे एका दिसेची ना. दिसेची ना त्याला दिल्या 3 बुक्क्या, 2 हुकल्या एक लागेची ना. ज्ञानदेव म्हणे याचा तो अनुभव सद्गुरु वाचोनी कळेची ना.
कळची ना दादा कळची ना, कळची ना दादा कळची ना, कळची ना दादा कळची ना, कळची ना दादा कळची ना.
तर याला म्हणायचं कूट अभंग, याला म्हणायचं कूट प्रकारचा अभंग. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.